वेळेला सगळे पक्ष वेगळे लढले. धैर्यशील दादा काँग्रेसमधनं लढले, मी त्या ठिकाणी दैवत दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज, तसंच दुसरं दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं या ठिकाणी हार्दिक आम्ही स्वागत आपल्या सर्वांच्या वतीनं करतो.
श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांचा, श्रीमंत छत्रपती शिवाजी बाबांचा. या ठिकाणी आपले लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तसेच आपले सातारा चौधरीचे आणि या विभागाचे अजिंक्यतारा सदाशिल्प आमदार शिवेंद्रराजे बाबा या दोन्ही महाराजांचं या ठिकाणी बाबांना समर्पित करतील. सुनील दादा काटकर, माजी शिक्षणमंत्री यांचं या ठिकाणी मंचाच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्यामुळे या सभेला सपोर्ट करायचं, सर्वांनी पुढे बसून या. सर्वांना विनंती आहे, बसून या.
या ठिकाणी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज तसंच श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असे स्वागत करतो. खरं तर बरेचसं काय मला तुम्हाला बोलायचं होतं, पण या ठिकाणी आपल्याला दोन्ही महाराजांना या ठिकाणी वेळ द्यायची आहे. परंतु मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की आज या ठिकाणी जे व्यासपीठावर दोन्ही महाराजांना मानणारी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यातली काही अनुपस्थित सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत. मला तर त्यांच्याविषयी अजिबात सुद्धा काही बोलायचंच नाही, परंतु मला ज्या वेळेला मी त्यांना भेटायला गेलो त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं, म्हणजे दादा तुम्हाला जर तिकीट मिळलं तरच लढा, अपक्ष वगैरे ह्या वेळेला लढू नका, आणि जर तुम्हाला तिकीट मिळलं तर आम्ही तुमच्या पुढं 10 पावलं असणार आहे. त्यांना असं वाटत होतं इथं तिकीटच मिळणार नाही, पण त्यांना अजून कुठं माहितीये माझ्या मागं उदयन महाराज आणि शिवेंद्रराजे भोसले दोघेही होते. त्यामुळं जे म्हणतो उद्या मिळालं नाही, नसतं मिळालं, अहो तुमचंच काम करणार होतो, तिकीट मिळालं नाही त्याला काय करायचं. म्हणजे अशा पद्धतीची भूमिका घेणारी काही मंडळी आहेत, ती संख्या फार कमी आहे. आणि मी आज सांगतो तुम्हाला, आज पण आणि उद्या पण कधीच आपल्याला त्यांच्याविषयी काय बोलायचं नाही. शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये ज्याचा त्याचा तो अधिकार आहे.
परंतु हा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आज समोरासमोर इलेक्शन झालं, त्यामध्ये सुद्धा दोन्ही महाराजांचा या ठिकाणी अतिशय मोलाचा वाटा आहे. आज हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळण्यासाठी सुद्धा दोघांनी अतिशय ताकदीनं या ठिकाणी हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळाला. आज फक्त भारतीय जनता पार्टी 154 मतदारसंघ लढवते आणि या 154 मध्ये जो कराड उत्तर आहे हे आज दोन्ही महाराजांमुळे या ठिकाणी आहे. ना मनोज घोरपडेंना जे तिकीट आहे त्यामध्ये या दोघांची ताकद लागली आणि सर्वसामान्य जनतेनं या ठिकाणी ओळखलेलं आहे. मी या दोन्ही जिल्हा परिषद गटाचा दौरा केला. खरं तर महाराज साहेब, मी रोज 30-35 किलोमीटर चालतो. रोज 17 गावात 2 किलोमीटर जरी पकडलं तरी 35-40 किलोमीटर होतात. पण हे चालायची काय गरज पण नव्हती तशी इथं. का तर आज दोन्ही महाराजांचा आशीर्वाद आहे. माझ्याशी या सगळ्या लोकांची नाळ अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. पण मी त्यांना सांगितलं की बाबांनो, या ठिकाणी ज्या वेळेला आपण त्या मतदारसंघातील गावामधून जात असतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतंय की खाली काय परिस्थिती रस्त्याची आहे, काय परिस्थिती गटरची आहे, काय परिस्थिती त्या गावाला पाण्याची, पिण्याच्या पाण्याची आहे, त्या शेतीच्या पाण्याची आहे. पण इतकी भयान परिस्थिती आहे बाबा. इकडं आपण जर सातारा विधानसभेत जर आलं ना, तुम्ही मध्ये बांधकाम मंत्री ज्यावेळेला रवींद्रजी चव्हाण आले त्यावेळेला म्हणले माझ्याकडे आता रस्ता करायचा म्हणलं तर रस्त्याला पैसे टाकायला जागा नाही, मी सगळीकडे आता रुंदीकरण करतोय. पण आमच्याकडे 3 मीटरचा रस्ता सुद्धा ह्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये कुठेही सरळ नाही. ज्या ज्या ठिकाणी आपल्या शासनाच्या माध्यमातून काही ठिकाणी निधी आणण्यामध्ये यश आलं त्या ठिकाणी जरा बरी परिस्थिती दिसते. म्हणजे अशा पद्धतीनं ना कुठल्या पाण्याकडे लक्ष आहे ना कुठल्या रस्त्याकडे लक्ष आहे. पण आज आपण ज्यावेळेस इथून जातो त्यावेळेला 5 वर्षानंतर आपल्याला या ठिकाणी अवलोकन करता आलं पाहिजे की आपण या 5 वर्षामध्ये या ठिकाणी काय काम करू शकलो, काय करू शकलो नाही. हे अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जातोय, त्या त्या ठिकाणी लोक अतिशय उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहेत, गावागावातील गट तट विसरतायत. आणि ह्या वेळेला बाबा आम्हाला बदल करायचा, 25 वर्ष आम्ही भरपूर झेललेलं आहे, आता इथनं पुढे आम्हाला हे काय सहन होत नाही. आज कराड तालुक्यामध्ये मसूर जिल्हा परिषद गटाचा दौरा केला, किवळमध्ये गेलो. या किवळमध्ये ज्या आम्ही पहिलं जायचो 20-25% लोक बरोबर येत नव्हती. आज त्या ठिकाणी 800-900चा मॉब त्या ठिकाणी बरोबर होता. म्हणजे अशी गावाच्या गाव आणि 3-3 पार्ट्या एका एका गावातल्या एकत्र येत आहेत आणि या ठिकाणी पाठिंबा देत आहेत.
आता या ठिकाणी हरपळवाडीची मुलं आली, 124 जण या ठिकाणी आले आणि सगळी तरुण मुलं आज या ठिकाणी एकत्र आले आणि आम्ही ठरवलं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कमळ व्हायचंय. आज जर आपण बघितलं तर मी बाहेरचं काय बोलणार नाही. हनबरवाडी धनगरवाडी योजना 1995 ते 2000 सालामध्ये त्या योजनेला मंजुरी मिळालेली आहे. परंतु आज 2024 सालाला 2014ला ज्या वेळेला या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं, त्या युतीच्या सरकारमध्ये खऱ्या अर्थानं त्या योजनेला गती दिली. आज हनबरवाडीचं पाणी त्या शिवारामध्ये खेळू लागलं, धनगरवाडीचं पाणी येणाऱ्या 15 दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी खेळवतोय. तर त्याचा समावेश या ठिकाणी गणेशवाडी उपसा सिंचन योजनेमध्ये 50 मीटर हेडच्या वर सासपळेचा भाग घेतलाय, गणेशवाडीचा भाग घेतलाय आणि आतीतचं काही क्षेत्र त्या ठिकाणी दिसतंय. परंतु या ठिकाणी या कॅनॉलच्या वरच्या बाजूचं जो क्षेत्र होतं त्यासाठी समर्थ गाव उपसा सिंचन योजना आणि त्याच पद्धतीने काशी उपसा सिंचन योजनेला सुद्धा या ठिकाणी पाणी आरक्षित करून घेण्यामध्ये मागच्या 3 महिन्यामध्ये आपल्याला या दोन्ही महाराजांच्या प्रयत्नानं यश आलेलं आहे. आजपर्यंत इथल्या वरिष्ठ मंडळी आज तिकडे जातात, त्यांना तुम्ही कधी विचारा की तुम्ही आमदार इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना विचारा की समर्थ गाव उपसा सिंचन काय आहे, गणेशवाडी उपसा सिंचन काय आहे आणि या ठिकाणी असणारी काशी उपसा सिंचन काय आहे, त्यांना ते कसलंही कुठलंही काही माहित नाही. आज तुम्ही शेती पाणी बघणार नाही, रस्ते बघणार नाही, बाकी काहीच बघणार नाही आणि या ठिकाणी फक्त ठराविक लोकांना हाताशी धरून या ठिकाणी तुम्ही मतं मागणार, हे किती दिवस चालणार? आज या ठिकाणी आपण बघतोय त्या सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आज आमच्याकडे बघील तिकडं दुष्काळ अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मी आज गायकवाडवाडी या गावामध्ये गेलो होतो, त्या ठिकाणी मला गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रस्तावित करणाऱ्यांनी सांगितलं की आम्ही अख्ख्या गावाने या ठिकाणी निर्णय घेतला आहे की आम्हाला पाण्याच्या बाजूला जायचंय, सुकाळाच्या बाजूला जायचंय आणि या ठिकाणी जो महायुतीला आज मत देणार आहे तो पाण्याच्या बाजूला ते मत असणार आहे आणि जे महा आघाडीकडे जाणार आहे ते दुष्काळाच्या दिशेने जाणार मत असणार आहे. त्यामुळे आमच्या संपूर्ण गावाने या ठिकाणी निर्णय घेतलाय की आम्हाला या ठिकाणी जो पाणी देणार आहे त्या पाण्याच्या बाजूने जायचंय. अशा पद्धतीची परिस्थिती आज ज्या वेळेला फडणवीस साहेब पालीमध्ये आले त्यावेळेला पालीमध्ये मी त्यांना मागणी केली की या ठिकाणी ताळी उपसा सिंचन योजनेला शंभूराजांनी पाटणला 100 मीटर हेडला पाणी नेलं, तर आम्हाला सुद्धा या ठिकाणी पाल उपसा सिंचन असेल, इंदोली उपसा सिंचन योजनेला 50 मीटर हेडची 100 मीटर योजना तुम्ही करून दिली पाहिजे ना, तुम्ही असा शब्द दिला पाहिजे. त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला त्या सभेमध्ये शब्द दिला आणि त्याचा परिणाम जर काय झाला असेल तर त्या संपूर्ण जे चोऱ्याचं जे काय खोरा आहे, ज्या खोऱ्यामध्ये उमरेचा वरचा भाग ज्या ठिकाणी 100 मीटर हेडच्या योजनेचं पाणी जाणार आहे, ती सगळी लोक आज त्या ठिकाणी एकत्र आली. मला या इथे उशीर होण्याचं कारण तेच आहे की चोऱ्यामध्ये त्यांनी 100% त्या विभागाने या ठिकाणी आपल्याला पाठिंबा दिला आहे. 25 वर्षामध्ये चकार शब्द म्हणजे आमच्या पाण्यासाठी या आमदारांनी कधी काढला नाही. तुमच्या माध्यमातून या ठिकाणी फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय, तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या ठिकाणी आमदार केल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्हाला जर नाही आमदार केलं तर आम्हाला कधीच पाणी मिळणार नाही. अशा पद्धतीनं आज कोरेगाव तालुक्यामध्ये गेलं तरी त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे. आज पलीकडे जायगाव असेल, कनेरखेड असेल, दोन्ही दोन्ही गट एकत्र आले तर आज आपल्या बरोबर काम करतायत. खटाव तालुक्यात काल होतो, खटाव तालुक्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे. कराड तालुक्यामध्ये त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे. साताऱ्यामध्ये तर शेवटी किती केलं तर ते आपली सगळी जिव्हाळ्याची मंडळी आहेत आणि आज त्या ठिकाणी या जनतेनं या ठिकाणी हे इलेक्शन हातामध्ये घेतलंय आणि त्याला साथ या दोन्ही महाराजांची आपल्याला असल्यामुळं या ठिकाणी उच्चांकी मतदान 100% या सातारा तालुक्यामधून सुद्धा होणार आहे. परंतु काही मंडळी या ठिकाणी थोडस वेगळं वेगळं काहीतरी समाजामध्ये पेरण्याचं काम करतात, नाहीतर खरं तर आज नाटकांमध्ये सभा घेण्याची सुद्धा काही गरजच नव्हती. परंतु या ठिकाणी मी महाराजांना विनंती केली दोन्ही की तुम्ही थोडस नागठाणेमध्ये आलं पाहिजे आणि विनाकारण जे काय या ठिकाणी नरेटिव्ह पसरवले जातात ते आपल्याला थांबवले पाहिजेत, कारण आता परिस्थिती अतिशय योग्य आहे आणि ह्या वेळेला 100% या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये बदलाच्या दिशेने जनता सुद्धा ह्या जनता येणाऱ्या 23 तारखेला 100% बदल करणार आहे आणि त्या दिशेने जाण्यासाठी आपलं या ठिकाणी कुठलीही कसर यामध्ये राहता कामा नये आणि या भूमिकेतनं आपण या ठिकाणी आज या नागठाणे नगरीमध्ये दोन्ही महाराजांना बोलवून या ठिकाणी सभा लावलेली आहे. खरं तर मला बरंचसं काय बोलायचं आहे, परंतु आता 23 तारखेनंतर ज्या वेळेला आपण गुलाल घेऊ त्यावेळेला परत एकदा बाबा तुम्ही पण आणि महाराज साहेब तुम्ही सुद्धा दोघांनी या ठिकाणी आपल्याला गुलालाची एक सभा, प्रचंड सभा या ठिकाणी घ्यायची आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला आजच या ठिकाणी निमंत्रित करतो. आज 20 तारखेला मतदान आहे आणि 20 तारखेला या ठिकाणी कमळाचं 2 नंबरला माझं नाव आहे, त्याच्या पुढे कमळाचं चिन्ह आहे आणि त्या चिन्हासमोरील बटन आपण सर्वच जण चांगल्या पद्धतीनं आणि ताकदीनं, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 100 मतं जर मोजाय घेतली तर 2-5 इकडे तिकडे चुकून जातील, 95 मतं या ठिकाणी त्यामध्ये येतील. अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आज या संपूर्ण जिल्हा परिषद वारणे असेल नागठाणे गटामध्ये आहे.
खरं तर दोघांनाही बोलण्यासाठी वेळ द्यायचे, त्यामुळे आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बोलवतोय आदरणीय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना. छोटे दिल से कोई बड़ा नहीं हो सकता, छोटे दिल से कोई बड़ा नहीं हो सकता और टूटे दिल से कोई खड़ा नहीं हो सकता. सोशिकता, शहाणपण आपल्या वाणी, विचार, वर्तनातून देणारे तुमचा आमचा लाडका नेता शिवेंद्र राजे भोसले.
हो, आपल्या सातारा तालुक्यावर लव्ह you आहेच, काळजी करा. कुठं जरी असलो तरी प्रेम तुमच्यावर आहे. आज कराड उत्तर या आपल्या विधानसभा मतदारसंघातील मनोजदादा घोरपडे आपले महायुतीचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांच्या प्रचाराची ही सभा आज इथं नागठाणे मध्ये पार पडते. आज या सभेला आपल्याला संबोधित करायला खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आज इथं उपस्थित आहेत आणि स्टेजवरची सर्व माणसं आणि समोर बसलेले तुम्ही सगळी देव माणसं, कारण पण आताच्या परिस्थितीत मनोज दादाला वर पण सगळी देव माणसं आहेत आणि समोर पण, कारण कुठला एखादा देव हल्ला की अशा परिस्थितीमध्ये दादा काय मी काय, आम्ही दोघं पण तारेवरची कसरत असते. त्यामुळे वर खाली असणारे सगळे देव, देवांचे देव महादेव असे सर्व प्रमुख मंडळी, सगळ्यांचं मी आता नामोल्लेख करू शकत नाही कारण वेळ फार कमी आहे, महाराजांना बोलायचंय. पण आज आपण सगळेजण इथं एकत्र आलोय मनोज दादांना विजयी करण्यासाठी. जे मगाशी दादांनी सांगितले की गुलाल आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी ही आता म्हणजे प्रचाराच्या ह्याच्यातली आता अंतिम टप्प्यातली सभा आता ही आहे असं म्हणायला लागेल. आणि म्हणून इथनं जाताना मला वाटतंय प्रत्येकानं निर्धार करून गेला पाहिजे की सातारा तालुक्यातलं कराड उत्तरमध्ये असणारं जे काही मतदान आहे ते मोठ्या संख्येनं मनोजदादांना पडल आणि मनोजदादा आमदार म्हणून या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून निवडून येतील. हा निर्धार करून आपल्याला आपल्या गावामध्ये जायचंय. आपल्याला जर विकास पाहिजे असेल, दादांनी जे काही सगळं सांगितलं, रस्ते पाहिजे असतील, आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या, शेतीच्या पाण्याची सोय करून पाहिजे असेल, आपल्याला आरोग्याच्या सेवा चांगल्या करून पाहिजे असतील, शाळा, अंगणवाड्या, सगळं जर आपल्याला करून पाहिजे असेल तर शेवटी महायुतीबरोबर आपल्याला राहिलं पाहिजे, कारण उद्याचं महाराष्ट्रातलं सरकार हे महायुतीचं आहे हे लक्षात ठेवा. आज परिस्थिती लोकसभेला जी होती लोकसभेच्या नंतर ती आता बदललेली आहे. आज महाराष्ट्रात भाजपचं आणि महायुतीचं सरकार येणार आहे ही वस्तुस्थिती आता सगळीकडे बघायला मिळते. आता ही कोणी महायुतीच्या अडवू शकत नाहीत ही आघाडीवाले, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग सत्तेपासून आपण लांब राहून चालणार नाही, सत्तेपासून आपला मतदारसंघ लांब ठेवून चालणार नाही. केंद्र सरकार भाजपच्या विचाराचं आहे, राज्य सरकार भाजपच्या विचाराचं येणार आहे, त्यामुळं आपला आमदार सुद्धा भाजपचा पाहिजे हे सर्व मतदार बंधू भगिनींनी लक्षात ठेवा. आणि म्हणून मनोज दादांच्या मागं सगळ्यांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. गट तट असतात गावामध्ये, थोडंफार भावकी वाद, ग्रामपंचायत, सोसायटी, सगळ्या गोष्टी असतात. आणि त्यात आपला तालुका आता जसा बघितला तर सगळ्या मनोजदादांकडे जो मतदारसंघ आहे तो सगळा बागायतदार लोकांचा मतदारसंघ आहे. तिथं कोणच कुणाला कमी नाही. आणि दादांचा कारखाना दर चांगला दिसतो, त्यामुळं तशी तुम्ही तक्रार पण करू शकत नाही. त्यामुळे सगळी म्हणजे काय म्हणायचं, जशाच जशी अगदी काय तो पैलवानाला काय म्हणतात, खव्याला ते बाबाला, समृद्धी बाबांना विचारलं पाहिजे ते आता हे असे डायलॉग मारतात आम्हाला काहीच देऊ देत नाही. एखाद्या सभेला आम्हाला दोघांना लिहून द्या काय तर शेर बीर काय तर, आणि ते एखादं गाणं मागं 440 काढलं होतं तसं आमच्यासाठी काय तर काढा. आज एक आहे, त्यामुळे गमतीचा भाग जरी झाला तरी मतदार बंधू भगिनींनो आपण लक्षात ठेवा की आज आपल्याला दिले कोणी, आज आपल्याला महायुतीनं दिले हे विसरू नका. आपल्याला शेती पंपाची माफी कोणी दिली? भाजपनं दिली, देवेंद्र फडणवीसांनी दिली. आज आपल्याला शून्य बिल आपल्या हातामध्ये पडले, शून्य माफी काही एक महिन्याची 2 महिन्याची नाही, पूर्ण थकबाकी आपली जी आहे शेती पंपाची माफ झाली पूर्ण. आज मी माझ्या मतदारसंघात बामणोलीला परवा प्रचार, तिथं तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं 5 कोटी रुपयाच्या गावातले वीज बिल माफ झाले. किती? 5 कोटी रुपये. हे झालं जावळी तालुक्यातल्या बामणोली सारख्या गावातलं. तुम्ही विचार करा नागठाण्यातलं काय असेल. नाही खरं ना, गाव मोठं आहे, बागायत आहे.